संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
वंदूर तालुका कागल येथील सुशीलकुमार शिंदे यांनी पहिल्याच प्रयत्नात यूपीएससी पास. वंदूर तालुका कागल येथील सुशीलकुमार सुनील शिंदे या विद्यार्थ्यांनी पहिल्याच प्रयत्नात यूपीएससी परीक्षा पास झालेला आहे. स्वतः अभ्यास करून पास झालेल्या परीक्षेचे श्रेय त्यांनी आपल्या आईवडिलांना दिलेले आहे. कठोर परिश्रम आणि आईवडिलांची साथ, त्यामुळेच आपण यूपीएससीची पहिल्या प्रयत्नात परीक्षा पास झालो असं तो म्हणाला. गावकऱ्यांच्या वतीनं वंदूरमध्ये त्याची मिरवणूक काढण्यात आली. अभ्यासामध्ये सातत्यता व कठोर परिश्रम याशिवाय कोणतेही यश मिळत नाही असे तो म्हणाला. वडील मुख्याध्यापक, आई प्राथमिक शिक्षक, त्यामुळे घरातच शिक्षणाचे वातावरण होते. अभ्यास कसा करायचा हे त्यांच्याकडूनच शिकलो. याचे सर्व श्रेय आईवडिलांचे आहे असं तो म्हणाला.
तुमच्या घरात एक शैक्षणिक वातावरण आहे. वडील मुख्याध्यापक आहेत, आई शिक्षिका आहे.
हो. हो.
पण ज्यांच्या घरात शैक्षणिक वातावरण नाही त्यांनी काय करावं की UPSCचा अभ्यास कसा करावा?
मी माझ्या बाबतीत मी लकी होतो की माझे दोन्ही आईवडील शिक्षक आहेत, म्हणून ते समजू शकतात माझ्या अडचणी वगैरे, परीक्षेचं गांभीर्य वगैरे त्यांना जाणीव असते, म्हणून त्यांच्याकडून सपोर्ट मिळतो. पण हे सगळ्यांनाच मिळतं असं नाही आहे. मग त्यांच्यासाठी खूप कठीण असतं ह्याच्यामध्ये टिकून राहण्यासाठी, सातत्यानं प्रयत्न करत राहण्यासाठी. मग त्यांच्यासाठी घरात वातावरण मिळणं हे सगळ्यात मोठी कठीणाई असते. मग त्यांच्यासाठी हे आहे की त्यांनी बाहेर अभ्यासिकाला वगैरे राहिलं की घरात राहून जे डिस्टर्बन्स वगैरे होतो अभ्यासात ते होणार नाही. मग अभ्यासिका वगैरे जॉईन केलेलं त्यांच्यासाठी फायद्याचं राहील. आणि अशा वातावरणात राहणं जिथं आपल्यासारखेच इतर मुलं तयारी वगैरे करतात, ग्रुप वगैरे बनवायचा, ग्रुपमध्ये स्टडी करायचा, ह्याच्यामुळं त्या परीक्षेत आपण टिकून राहतो आणि डिस्टर्बन्स, डिस्ट्रॅक्शन जे असतात त्यातून आपण होता येईल तेवढं शक्यता लांब राहणं हे त्यावरचा मार्ग आहे असं मला वाटतं.
कागल तालुक्यामध्ये यूपीएससी पास झालेला मला वाटते तू एक विद्यार्थी आहेस. एक कागल तालुक्याचा तू आयकॉन आहेस. कागल तालुक्यातील तरुणांना तू काय सांगशील की कशा पद्धतीनं बाबा हे करावं, तयारी करावी?
यूपीएससी परीक्षा जी आहे ती ह्याला मॅरेथॉन म्हटलं जातं. ही 4 दिवस अभ्यास केला आणि परीक्षा दिली असं नाही आहे. ह्याला वर्षानुवर्ष त्यात टिकून राहायला लागतं. परीक्षा जर ह्यात पास व्हायचं असेल तर योग्यपणे आपण त्याचा सिलेबस समजून घेतला पाहिजे, परीक्षेचं स्वरूप समजून घेतलं पाहिजे, सराव जास्त करायला पाहिजे. रिव्हिजन सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण सिलेबस खूप मोठा आहे. आपण पूर्ण माग वाचत जातो आणि पाठीमागचं विसरत जातो, म्हणून वेळच्या वेळ उजळणी वगैरे करणं जास्त गरजेचं असतं ह्याच्यामध्ये. आणि
यूपीएससी सगळ्यात अवघड परीक्षा आहे. तू पहिल्या प्रयत्नात कशी काय काढलीस?
मी तयारी सुरू केली होती 2020मध्ये आणि सगळा सिलेबस वगैरे समजून घेतला, परीक्षेचं स्वरूप समजून घेतलं, त्याच्या पूर्वीची जी पेपर असायचे, प्रिव्हियस इयर पेपर आपण ज्यांना म्हणतो, ते सगळे बघितले, कशा प्रकारचे प्रश्न विचारतात, कट ऑफ किती असतं, मग त्यासाठी कोणकोणत्या विषयांवरती जास्त फोकस करायला पाहिजे, हे सगळे संदर्भ घेऊन जे स्टँडर्ड बुक्स आहेत त्यांची सगळी नोट्स काढून तयारी करून रेग्युलरली त्याला रिव्हिजन करून ही माझी त्यासाठीची स्ट्रॅटेजी होती आणि असं करत मी परीक्षा पास झालो.
हा हा, निकाल लागल्यानंतर पहिल्यांदाच एकदम फार आनंद झाला आणि त्यांना आजपर्यंत जे काही परिश्रम कष्ट घेतलं आणि त्या अभ्यासामध्ये सातत्य राखलं, त्याचा एक परिपाक मिळाला, याचा समाधान झालं. खरं म्हणजे त्याचंही हे स्वप्न होतं की मला यूपीएससी कंप्लीट करायची आहे, तर आमच्या सर्व कुटुंबाला फार आनंद झाला.
तुम्ही दोघं शिक्षक आहात. तुमच्या मुलग्याने एक अवघड परीक्षा काढली, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
अगदी.
आम्हाला काय, अगदी त्यांना त्याला जी इच्छा आहे, त्याचं जे एम आहे, त्याला जे वाटतं करावंसं ते त्यांना करावं आणि त्यासाठी त्याला जे काही आमच्याकडून जो काही सपोर्ट लागेल तो आम्ही द्यायला तयार आहोत.